आणि त्यानंतर अनेक लढे, अगदी मागच्या ह्या 1.5 वर्षापासून एक मोठा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे. परंतु आजही कायदेशीरदृष्ट्या आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं एकत्रित येऊनही जर समाजाच्या पदरात काही पडत नसेल तर त्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि एक वेगळ्या आंदोलनाची, म्हणजे आता नेमकं सरकार काय करणार, म्हणजे आमचं स्पष्ट मत या ठिकाणी, आम्ही महाराष्ट्रभर फिरत सन्मान्य दाते पाटलांच्या प्रमुख नेतृत्वाखाली, सॉरी मार्गदर्शनाखाली आणि रमेश केरे पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रभर फिरत आहोत, आजही फिरत आहोत, मागेही फिरत राहिलो. याचं कारण असं होतं की जी लीगल गोष्ट आहे, म्हणजे या देशामध्ये एक संविधान आहे, संविधानाला अनुसरून कायदे आणि त्या कायद्याच्या चौकटीत बसूनच आरक्षण देता येईल, त्या बाहेर जाता येणार नाही, कारण की आतापर्यंत झालेल्या लढाईत आपल्या सर्वांना हे लक्षात आलं असेल. मग त्यासाठीच या सर्व गोष्टींची माहिती देण्यासाठी व लीगल लढाई ही कशी लढायची आहे आणि ती लढाई क्रांती चौक या ठिकाणावर कशी सुरुवात करणार आहे त्याची सर्व सविस्तर माहिती शेवटी रमेश केरे पाटील देतील. त्या अगोदर सन्मान्य राजेंद्र दाते पाटील, म्हणजे या आरक्षणाच्या बाबतीत नुसत्या आरक्षणच नाही तर मराठा समाजाच्या इतरही मागण्या आहेत, त्या मागण्याकडे राज्य सरकारचं खूप मोठं दुर्लक्ष या ठिकाणी गेली 14 ते 15 महिने झालेलं आहे. अनेक ज्या काही योजना, मग त्यामध्ये सारथी असेल, अण्णासाहेब पाटील असेल, 50% ओबीसीच्या धर्तीवर फी सवलत असेल किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह वसतिगृह भत्ता असेल, या सर्वच बाबींकडं राज्य शासनाचं भयंकर दुर्लक्ष म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीपासून तर विधानसभेच्या निवडणूक पार पडल्यानंतर सुद्धा झालेलं आहे. त्यानंतर जी मंत्रिमंडळ उपसमिती आहे ती पुनर्गठित झाली की नाही झाली, त्याचा अध्यक्ष कोण आहे, त्याच्यात मेंबर कोण आहे याचाही माहीत नाही. मग दाद मागायची कोणाला? मग त्यासाठी आज आमचे दोन सर्वे सर्वा इथं असणारे ते आपल्यासमोर व्यक्त होणार आहेत. सर्वप्रथम मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं तसेच माझ्या सर्वच या
ठिकाणी आज मराठा समाजाच्या या ठिकाणी सगळ्या सगळ्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मराठा क्रांती मोर्चा असेल, ठोक मोर्चा असेल, याच्या माध्यमातून 22 तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा आरक्षण चिंतन आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्या ठिकाणी मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं त्या आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. जेणेकरून आजपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाज आज आंदोलन करत आहेत, रस्त्यावर उतरत आहेत आणि मराठा समाजाच्या पदरात तर या ठिकाणी काही पडत नाहीये. पडतंय काय तर आत्महत्या आमचा मराठा बांधव करतोय, दुसरीकडे आमच्या बांधवावर या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे, तरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून 22 तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा चिंतन परिषदेच्या माध्यमातून आमरण उपोषण तसेच मराठा आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
पाटील, याआधी सुद्धा बरेच आंदोलनं झाले, मोर्चे झाले, एवढंच काय तर मागील वर्ष पाहत असाल तुम्ही, समाजानं गाजवलं. मात्र मग सरकार गांभीर्याने घेत नाही, सरकार तुमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही. नंतर आंदोलनावर आंदोलन करण्याची वेळ निर्माण होते आणि प्रत्येक संघटना वेगवेगळ्या मागण्या करतात, यामुळे सरकार सुद्धा कन्फ्युज आहे का?
आजपर्यंत मराठा समाज ज्या काही मागण्या करतात ते आपल्या समाजाला त्यांचा हक्क मिळावा म्हणून मराठा समाज आजपर्यंत या ठिकाणी आंदोलन करतायत. सरकारच त्याच्याकडे दुर्लक्ष करताय, सरकार कोणतंही असू द्या. आजपर्यंत बघा, आज आम्हाला देवेंद्रजी कोण अपेक्षा का बरं आहे? तर गेल्या 40-50 वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं, पण यांनी आजपर्यंत मराठा समाज आरक्षण दिलं का? नाही. ज्यावेळी देवेंद्रजी या महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी 13% आरक्षण दिलं, तेव्हा मराठा समाजाला या ठिकाणी कुठेतरी वाटायला लागलं की देवेंद्र फडणवीस सरकार हे मराठा समाजाला या ठिकाणी न्याय देतील. पण देवेंद्र फडणवीस सरकार पण आज इकडे मराठा आरक्षणाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याच्या ठिकाणी वेळ आलेली आहे.
Okay, thank you.